हे गाईज,
Hello guys,
कशा आहात?
कसे आहात?
मस्त आहे ना?
मज्जा आहे.
मग बोलय का सगळं?
बोलले का तू?
तर आज आमचा व्हिडिओ आहे अवनी सोबत.
छोटी
तर अवनीला मी खूप चिडवलं ह्या व्हिडिओमध्ये. अवनीला नेहमी असा राग येतो. मी जर कुठल्या दीदीची तारीफ केली ना तर अवनीला खूप राग येतो. ती म्हणते तिला घ्यायचं नाही काय, तिला आवडत नाही. म्हणजे अवनीला सगळ्या गोष्टींचा राग येतो की माझ्याशी जास्त कोण जवळ झालं तर. है ना अवनी? नवीन दीदी आणायची ना आपण? ती दीदीला आणू ना मी? आणू ना? आणणार आहे मी आता त्या दीदीला. काय तर असंच मी तिला चिडवलंय आणि त्या व्हिडिओमध्ये असं चिडवून चिडवून ती मला म्हणजे नेहमी मला बोलतच असती. तर हे आम्ही कॅप्चर केलंय की ती काय काय बोलत असते. नेहमी तिचं हे बोलणं चालूच असतं की घ्यायचं नाही हा कोणाला, तू फक्त माझी आहे, असे तिचे शब्द असतात. तर एक मिनिट. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओमध्ये तिने काय काय बोललंय, तिला किती राग आलाय, ती कशी चिडून बोलती, फुगती, रुसती, सगळं काही आहे ह्यामध्ये. तर एंटरटेनिंग व्हिडिओ वाटेल तुम्हाला, एंडिंगपर्यंत पहा. आणि अवनी कशी वाटते आमच्या अवनी ते पण सांगा. अवनीला खूप राग येतो, तर आमचा व्हिडिओ पहा. असं बोल अवनी, अय बोल ना पिल्लू, बोल ना.
रुसली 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 रुसली.
रुसली का तू? बघा आता बोलले म्हणून परत रुसली ती. तर व्हिडिओमध्ये व्हॉइसचा थोडासा प्रॉब्लेम येईल, तर व्हॉइस थोडंसं वाढवून बघा, कारण की माईक घेतला नव्हता, लक्षात नव्हतं. व्हिडिओ चालू केला स्टार्टिंगला, त्यानंतर माईक घेतलाय, तर व्हिडिओचा आवाज थोडासा वाढवून बघा. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तू लय लॉंग.
माझी माझी मम्मी
मारशील बाई मम्मीला, ठेवते ते. हा ना,
कोणाची मम्मी? तुमच्या दोघांची पण नाही, माझी आहे. सारखा सारखा चला उठा चला. माझी मम्मी, माझी माझी. जा मग तिच्यासाठी भांडे धु बरं. धुती का? हा माझी मम्मी.
घालशील डोक्यात, ठेवती तर.
माझी मम्मी जीव
जीव हा का? जीव आहे का मम्मी? अरे तू बोल रे एखादा डायलॉग.
माझी मम्मी जीव आहे.
नाही ना, दुसरा बोलतो, मोठावाला.
कोणता
मोठ्याने आवाजाने बोल.
कोणता कोणता?
तुला आठवत नाही का तू बोललेले?
माझी मम्मी जीव.
मम्मी नाही आता, मम्मी तर हिचा जीव आहे, तुझा जीव आहे ना मम्मी. बोल गावनी.
माझी मम्मी जीव आहे.
हा तू बोल.
कोणता?
कोणचा पण बोल,
नाही तो
नाही येतो.
बोल जोरात मोठ्याने बोल
कोणता डायलॉग?
तुझ्या हिशोबाने.
नाही. कोणता?
हेजी पण नाही, हेजी पण नाही, ती माझी आहे. उठा चला बाजूला सारखा.
नाही.
कुणाची आहे अवनी?
माझी माझी
हा
माझी
मम्मी जीव आहे.
बघ,
मग तू मम्मीला
माझी मम्मी काळजाचा तुकडा आहे. बोल तू
माझी मम्मी काळजाचा तुकडा.
जोरात बोल.
माझी मम्मी काळजाचा तुकडा.
माझ्या काळजाचा तुकडा असं बोल.
माझी मम्मी काळजाचा तुकडा.
तुझं ग.
माझी मम्मी जीव आहे.
<laughs> हा आणि पप्पा कोण आहेत?
माझी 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 मम्मी जीव आहे तू.
पप्पा
पप्पा माझी मम्मी पप्पा जीव आहे.
अगं बाई,
हा का?
माझे पप्पा जीव आहे.
हुशार आहे की.
पण माझी तू नाहीये, माझा दादा आहे.
हुश आता बघ.
दादा माझा आहे. आपण
मला झाडून माझी मम्मीचे आता मी मारत.
म्हणजे तू मम्मीलाच मारणार का?
माझी मम्मी
हा काय
नाही मला
का त्याला लाद देईल? दादा आहे तुझा तो.
मी तुला उडून टाकणार. मग माझी मम्मी
नाही आता मी नवीन दीदी नाही का आपण आरुष, ती बघ एक दीदी आपल्याला फोन मध्ये दिसली होती नाही का, ती दीदी किती छान होती ना, छोटीवाली, माहिती आहे ना तुला?
हुश
तिला नाही का मी म्हणलं आपण घेऊ तिला, नाही का? अवनी कशी म्हणत होती तेव्हा की हिला नाही घ्यायचं तू मम्मी.
मम्मी बाल
आपण त्या दीदीला घ्यायचं का रे आरुष?
हा हा नाही
मला खूप आवडली आरुष ती दीदी, माहितीये का तुला? पाहिजे का नवीन दीदी? नवीन दीदी आणायची का तुला? छान होती ना दीदी?
आणायची घरी? आणू? आणायची का ग?
मला खूप आवडली.
तुला आवडले का?
हा मला खूप आवडली ती दीदी. ही मला उलट बोलते ना, काय पण उलट बोलते, मला
खाणं
मारती, मम्मीला उलट बोलती. असं असतं का? मम्मी सोबत असं वागतात का? मला तर ती दीदी खूप आवडली. ती छान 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 दिसते, कपडे नवीन छान घातले होते तिने आहे ना, आणि किती छान होती ती.
कपडे नाही
मी तिला उचलून घेणार आहे.
मी घेणार आहे तिला.
नाही, नाही घ्यायचं.
मी घेणार आहे तरी पण तिला.
नाही, नाही.
मग तुम्हाला मारणार आहे का आता?
नाही.
मग कशाला? मी तिला घेणार आहे उचलून, पण मला आवडली ती.
नाही, नाही.
मला खूप आवडली ती, माहिती आहे का दीदी? ती दीदी येणार आहे ना आता?
येणार आहे, येणार आहे. तिला ठेवून घे आपल्या घरी आणि तिच्या मम्मीला हिला देऊन टाक.
आता येणार आहे ती. आता मी तिला घेऊन टाकते का मला घेऊ ना?
मग तिला आपण
मग तुला घ्यायचं का मी? मग तू माझं ऐकणार का? तू माझं ऐकणार का?
चॉकलेट मला पाहिजे.
नाही आणणार मी तुला काय, मी तुला काय नाही आणणार, मी तुला काय नाही आणणार.
त्या दिदीला आण, त्या दिदीला आणा किंडर जॉय.
तू माझ्यापाशी नको झोपू, ती दीदी येणार आहे इथं झोपायला.
नाही, नाही.
रुसली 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 अवनी रुसली. तरी पण आणणार आहे त्या दिदीला. मी घेऊन येणार आता. घेऊन येऊ का? हा काय कुणाला देऊन टाकू?
तिच्या मम्मीला, दीदीला.
तिच्या मम्मीला देऊन टाकू का? बर बर. आपल्याला नको आणून तुला खेळायला होईल ना? हा नको का?
नाही.
तुझ्यासारखी नाही ना ती आगाव. तू किती आगावपणा करते.
नाही.
पप्पी दे चल मग मला, मी नाही आणत.
नाही नाही, मी घेणार आहे पण तिला.
नाही घ्यायचं काही.
नाही, मला आवडली ती, घेऊ ना तिला.
दे.
नाही.
मग रडू नको, तू रडू नको, तू रडू नको, तू रडायचं नाही. तू हुशार आहे ना? हा अवनी, तू हुशार आहे ना? तू गुड गर्ल आहे ना? मग तिला आपण फ्रॉक घेऊ काय?
फ्रॉक फ्रॉक फ्रॉक, तिला फ्रॉक घेऊ.
तिला फ्रॉक घेऊ हा आपण. आपण तिला फ्रॉक घेऊ काय? काय त्या दीदीला?
नाही घ्यायचं काही, मला घ्यायचं.
आ
मला घ्यायचं.
तुला घ्यायचं? तिला घेऊ ना आपण फ्रॉक.
नाही, मला घ्यायचं.
तिचा बर्थडे ना?
नाही.
तुझा बर्थडे आहे का? पण तू तर फ्रॉक घालतच नाही. तुला किती फ्रॉक आहे तुझ्याकडं? तू एक पण फ्रॉक नाही घालत, नुसतं रडत असते फ्रॉक घालायला. हा मग? मग तू आता स्कूलला जाणार ना? जाणार ना शाळेला दादा सारखं? हा, मग तुला काय काय आणायचं शाळेत जाण्यासाठी? काय आणायचं?
किंडर जॉय, वा रे वा, किंडर जॉय आणायचं हिला.
शाळेतली बॅग आणायची अवनीला, टिफिन आणायचं का नाही आणायचं का त्या दीदीला आणायचं आपण?
नाही.
मग ती दीदी पण
किती भारी होती ना ती.
हा ना, किती छान होती.
चला घेऊन येऊ तिला.
बघायची का तुम्हाला ती दीदी?
बघायची, बघायची.
दाखव रे आरुष, माझा फोन बघू, माझ्या फोन मध्ये ती दीदी. बघ ना, इथं असेल माझा फोन.
आण तिला, आण.
हो, तिथं चार्जिंगच्या इथं फोन आहे माझा.
तिला नको.
मी ती दीदी दाखवते हा तुला.
दाखव, दाखव.
मी आता ती दीदी दाखव. आता मी ती दीदी दाखवते हा.
चला, चला, बघा, बघा. बोलून घ्या, फोन करा तिला.
आता मी
मी रडते.
ती दीदी बघायची का आरुष तुला?
तिला बी बघायची ती कोण आहे नक्की.
अरे लय छान होती दीदी, तुला माहिती ना आरुष, हो ही दीदी.
हो, हो, गाणं, गाणं, गाणं. हो, हो, दीदी, हो.
हे बघ. हे बघा, ही दीदी होती.
वा, बापरे.
हो बघा.
कपडे घालती छान छान. हो, हो, बेल्ट लावले, हो, बूट घातले, हो.
कसली छान आहे राव. छान आहे ना आरुष? वाव.
बोल तिला, फोन कर.
बघ, रडत पण नाही ती. असं रडलं नाही पाहिजे माहितीये का लहान मुलांनी. अवनी सारखीच रडती, काय झालं की. रडते का ती बघ. छान आहे का ग अवनी? छान आहे ही दीदी? हा, छान आहे का? नाही.
<laughs> काय? छान आहे की. आम्ही आणणार तिला आता घरी.
छान आहे. छान आहे ही दीदी अवनी. हा? आणायची तुला नवीन दीदी? तुला नाही आणणार? तुला आणायचेत का? तू काय देणार मग मला? हम्म? पिझ्झा? पिझ्झा देणार?
नाही, पिंड, पिंड. पिंड.
मग पैसे कुठे आहेत तुझ्याकडे?
पिंड नाही, पिंड.
काय देणार मग तू मला?
गल्ल्यात पैसे आहेत ना तिथं तुमच्या.
नाही, ही दीदी मी आणणार आहे बाबा.
माझ्या ते.
आता येणार आहे ना ही दीदी?
येणार, येणार.
फोन करू का मी तिला?
कर, कर, फोन कर. कुठं आली विचार.
थांबा. फोन करते आता.
कुठं आली विचार, कुठं आली?
फोन करते.
येऊ का घ्यायला? पप्पाला पाठवते मला घ्यायला.
हॅलो, हॅलो, हा दीदी, कधी येते तू दीदी? तू आता माझी दीदी होणार आहे ना?
अवनीला देऊ ना पाठवून तिकडं तुझ्या मम्मीकडं. आणि तू माझी दीदी हा, हिला पाठवून द्यायचं ना आपण. अवनी मला काय देणार आहे मग?
पप्पी द्या ना, पप्पी पप्पी.
पिझ्झा देणार आहे तुम्हाला?
पिझ्झा.
हिला देणार आहे का या दीदीला पिझ्झा? देणार देणार देणार.
चल बाय कर, बाय बाय, बाय झाला.
आता तू शाळेत जाणार आहे ना? सांग त्यांना बरं, शाळेत जाणार की नाही तू?
जाणार नाही.
जाणार ना? दादा सोबत जाणार ना शाळेला? फोन नाही मागायचं. मग तू फोन मागती, मग मी तुला नाही देणार बाबा, त्या दीदीला नवीन बोलवणार. मग तू फोन मागती ना सारखं सारखं.
हॅलो गाईज बोल त्याच्यामध्ये.
हॅलो गाईज बोल बोल.
हॅलो
जोरात जोरात.
हॅलो गाईज.
कसे आहात?
माझी मम्मी माझी जीव आहे बोल.
माझी मम्मी जीव आहे.
मग नवीन दीदी नाही आणायची ना? नाही आणायची ना? इथं लावू थांब.
बाय बाय कर, बाय बाय कर.
मला मला
थांब ना, आता चालू आहे ना ते यार.
तिथं झालं होते तू ते तुटल बाळा, थांब. हे बघ इथे लावायचं. चल बाय बाय कर त्यांना.
ते बोलायचं असतं bye bye, hello.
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 Bye.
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 See you.
See you.
Like करा म्हणा, लाईक करा.
लाईक करा.
<laughs> काय विचारतोय? बाय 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 कर.
मेरा हक तू है.